फर्निचर काय इथं?
vaijapur तालुक्यात नारायणपूर शिवारात झालेल्या पूर परिस्थितीमुळे या ठिकाणी शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र या पूर परिस्थितीमुळे घरातील साहित्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपला जीव मुठीत धरून शेतकरी हे आपली जनावरे सोडून या ठिकाणून कसं तसं आपला जीव त्यांनी वाचवला आहे. आपल्यासोबत अशी जे घटना घडलेले शेतकरी आहेत, काय सांगाल, काय नेमका प्रसंग घडला होता?
साहेब, आम्ही जे कल्पना केली होती, जी कल्पना आम्ही केली होती त्या व्यतिरिक्तच घडलेलं आहे सगळं. म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की एवढं पाणी येणार नाही, सांगितल्याप्रमाणे पाणी येणार. आम्ही अशी इच्छा धरली होती की चला बुवा थोडं पाणी येईल, त्यामुळं आम्ही थोडा धीर धरलेला होता. परंतु पाणी इतकं अचानक सोडलं त्यांनी का बार आम्हाला काहीच करता नाही आलं, हालचाल नाही, काही नाही, काही नाही. आम्ही जेवढं फक्त आमच्या हिमतीनुसार जेवढ्या गायी वगैरे घेतल्या तेवढ्या बाहेर घेतल्या. आमच्या एक दोन गायी इथंच राहिल्या, त्या आमची हिंमत खचल्यामुळं आम्ही तिला बिचारीला इथंच ठेवलं. मग आम्ही निघून गेलो. मग सकाळी येऊन पाहिलं तर ती मोडेल तोडेल होती. इथं आमचं सगळं नुकसान झालेलं होतं. सगळं बघितलं, पार धान्य धुन्य आमची या हे फर्निचर आहे, आम्हाला हे सुद्धा काढायला वेळ भेटला नाही. आमचे TV वगैरे भांडे कुंडे काहीच म्हणजे काही विषयच राहिला नाही. मग आम्ही सकाळी बघितलं, सगळे इकडून तिकडून गोळा करून आणलं, काय भेटलं तेवढं भेटलं. बस.
किती वाजता पाणी आले?
रात्री 3:30 वाजता आमच्या घरामध्ये पाणी घुसलं.
तेव्हा तुम्ही झोपलेले होते का?
तेव्हा आम्ही झोपलेलो नव्हतो, परंतु आम्हाला अंदाज नव्हता एवढा की एवढं पाणी येईल. पण आम्ही लक्ष देत होतो, परंतु त्यांनी सांगितल्याप्रमाणे तेवढं पाणी सोडलं नाही, अति जास्त सोडलं. आमचं लक्ष असून देखील सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलेलं असून सुद्धा की त्याच्यापेक्षा जास्त पाणी सोडल्यामुळे आम्हाला काही करता नाही आलं. असं
पाणी आल्यावर तुम्ही पहिले काय केलं? कुठपर्यंत आलं होतं पाणी सुरुवातीला लगेच?
सुरुवातीला थोडं मागं होतं पाणी, परंतु त्यावेळेस आम्हाला कळलं थोडं पाणी असून आम्ही गाय सोडायला सुरुवात केली. परंतु ते अचानक पाणी आल्यामुळं आम्ही फास्ट निघायला सुरुवात केली, मग निघून गेलो आम्ही इथून.
केवढी होती लेवल जेव्हा तुम्ही गाया सोडत होते?
लेवल कमसे कम आम्ही गाय सोडित होतो तेव्हा कमसे कम असं 10 ते 10 एक फुटाची लेवल होती पाण्याची.
समजा कमराच्या आसपास पाणी होतं तेव्हा.
मग तुम्ही गाया सोडल्या आणि त्याच्यानंतर कसं तुम्ही स्वतःचा जीव वाचवला?
कमराच्या आसपास. हां, स्वतः जीव वाचायला काय, आम्ही आता इथं पलीकडून कपाशी आहे, घराच्या पाठीमागं कपाशी. मग आम्ही सर्वांनी, वडील होते, भाऊ होते आमचे, सगळे घरातले, आम्ही एकमेकांचे हात धरले. यांना म्हणलं भाऊ तुम्ही धीर सोडू नका, आपली जी कपाशी दिसते फक्त त्या कपाशीला धरीत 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 जिथपर्यंत पाणी कमी होत नाही तिथपर्यंत तुम्ही चला, जिथं पाणी कमी होईल तिथं आपण जास्त बाजूला जाऊ असं.
बरं, घरातलं सगळं सामान तसंच सोडून तुम्ही डायरेक्ट जीव वाचवला.
पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं.
जावंच लागलं, कारण की पाण्याचा प्रवास तसा होता, जावंच लागलं. आम्ही हिंमतच नाही केली, म्हटलं आपले भांडे जातील, आपला जीव वाचला तर आपण परत काहीतरी आपल्याला करू शकतो आपण, म्हणून आम्ही सगळं सोडून इथून निघून गेलो.
साधारणतः किती नुकसान झालं असेल तुमचं?
कमसे कम आता नुकसान काय, आता पुरा परपंचच वाटवलं.
घराचंच फक्त, शेतीचं तर वेगळं.
घराचं तर आमचं नुकसान कमसे कम आता हे फर्निचर वगैरे तुम्हाला याची किमती तर माहितीची कशी आहे. आता तेवढं जर गेलं असेल तर कमसे कम लाखभर रुपयाच्या पुढेच गेलेलं आहे आमचं. असं धान्य होतं, धान्य जवळपास आमचं आता 10-15 पोते धान्य होतं.
धान्य होतं ते घरातलं.
उगं राहिलं किती असं आता इथं समोर जर दाखवलं तर उगं उलसक राहिलं, एक एक दोन चार पाहिल्या किंवा एक पोतं धरा तुम्ही असं.
प्रशासनाचे काही अधिकारी कर्मचारी आले होते का पंचनामा?
कोणीच नाही, कोणीच नाही, अजून तर कोणीच नाही आलं.
आता प्रशासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आमच्या मागण्या काय आता फक्त जेवढं आमचं नुकसान झालेलं थोडे जास्तीत जास्त नुकसान भरपाई आम्हाला द्या. आमचे लक्ष्मी चारा पाणी नाही राहिला तेवढं थोडं चारा पाण्याची आम्हाला मदत करा. आमची क्षेत्र थोडे कमी आहे पण त्याच्यातच आम्ही आमचं पोट भरतो. फक्त आम्हाला तात्काळ मदत द्या तुम्ही, एवढीच आमची इच्छा आहे.
तर हे होते नारायणपूर शिवारातील शेतकरी. त्यांनी त्यांच्यासोबत रात्री घडलेला थरारक प्रसंग सांगितला आहे. आपला जीव मुठीत धरून सर्व घरातलं सामान आहे तसं सोडून त्यांनी कसाबसा आपला आणि आपल्या जनावरांचा जीव वाचवला. गौरव धामणे, मी MARATHI news, Vaijapur.